प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
प्रतिनिधी अरुण लोंढे, मिरज. मिरज बेडग रस्त्यावरील रेल्वे उड्डाण पुलाच्या कामाला पुढील महिन्यात सुरुवात, निविदा प्रक्रिया पूर्ण. मिरज पूर्व भागाकडे जात असताना बेडग रस्त्यावर रेल्वे फाटक आहे. या ठिकाणी रेल्वेची वर्दळ मोठी असल्यामुळे पूर्व भागातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना तासनतास थांबावे लागत होतं. मिरज तालुक्यातील पूर्व भागातील अनेक गावांना जोडणाऱ्या बेडग रस्त्यावरील रेल्वे उड्डाण पूल बांधण्यासाठी नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्राकडे मागणी केली होती. सदर उड्डाण पूल बांधण्यासाठी 41 कोटी 82 लाखाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. याबाबत उड्डाण पुलाच्या कामाला जानेवारी 2025 पासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने मिरज तालुक्यातील पहिलेच उड्डाण पूल होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी वर्दळ करणाऱ्या अनेक गावांना त्याचा फायदा होणार आहे. मिरजेतील कृष्णाघाट या ठिकाणी 36 कोटींचे उड्डाण पूल बांधल्यानंतर आता बेडग रस्त्यावरील कामाला सुरुवात होणार आहे.
आज सांगायला खूप आनंद होतोय. जसं रेल्वे ट्रॅकवरून जाताना लोकांना अडचणी होतो, रेल्वेनंतर तिथं ट्रॅक पडतो आणि ट्रॅक पडल्यानंतर बऱ्याच किलोमीटर लाईन लागतात आणि लोकांचा टाईम वेस्ट होतो. त्यासाठी आपण घाटावरचा पूल एक आपण बांधला, ती सुखसुविधा जनतेला उपलब्ध करून दिली. त्याच पद्धतीनं आपण आरगबेडला जो जाणारा रस्ता आहे तिथं रेल्वे पूल बांधण्यासाठी प्रस्ताव आपण शासनाला, केंद्र शासनाला पाठवला होता. अश्विनी कुमार आपले रेल्वेमध्ये त्यांच्यावर पाठवला होता. त्यांनी ती मंजुरी केलं. मंजूर केलं, त्याची अमाऊंट जवळजवळ झाली 41 कोटी 82 लाख रुपये झाली आणि त्यांना ती मंजुरी मिळाली. त्याचं टेंडर निघालं, ते टेंडर निघालं 9/10/2024ला आणि टेंडर फ्लोट होऊन त्याची 45 दिवस झालेले आहेत. मी आता अधिकाऱ्याशी चर्चा केल्यानंतर निश्चित म्हणले की त्याचं आपल्या CA आहेत, डेप्युटी CE Satara यांच्याकडे ते काम दिलेलं आहे आणि ते काम करत असताना निश्चितच 8 दिवस लागतील त्यांना की ते कॉन्ट्रॅक्टर सगळं डॉक्युमेंट सगळं करून 8 दिवसामध्ये आपल्याला क्लिअरन्स होईल आपला, असं त्यांनी आश्वासन दिलं. <clears throat> निश्चितच हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर मी परत येईन, त्यावेळेला निश्चित ह्याची उद्घाटनाची तारीख आपण घेऊ आणि जसा घाटावरचा ब्रिज झाला तसा आपल्याला आरग बेडगचा फ्लायओव्हर असा सुंदर असा ब्रिज आपण इथं उभा करत आहोत. त्याचं उद्घाटन आम्ही घेऊ, ती तारीख आपल्याला ताबडतोब करू आणि त्या दृष्टिकोनातून हे दोन्ही अडथळे आज आपल्या आपल्या मतदारसंघातून जाणारे दोन्ही अडथळे दूर करण्याचं एक कार्य मला करायला मिळालं. त्याबद्दल मी आपले रेल्वे मंत्री अश्विनी कुमार त्यांचे मी धन्यवाद मानतो आणि त्या पद्धतीनं निश्चितच त्यांची प्रत्येक वेळी मदत असते आपल्याला आणि निश्चितच रेल्वेची कुठली कामं त्यांच्याकडे घेऊन गेलो तर ते आपल्याला कधी नाही म्हणत नाही. एवढं पॉझिटिव्ह अधिकारी, पॉझिटिव्ह एवढा सेक्रेटरी आपल्याला मिळालेला आहे, त्यामुळं त्यांचं धन्यवाद आणि लवकरात लवकर जनतेच्या सोयीसाठी हा पूल तयार करण्याची भूमिका माझी आहे.